मला आठवतंय, एकदा मोदी साहेबांनी मला सांगितलं की शरदराव, आपके बारामती में मुझे आना है. म्हणजे आ सकते, तुमची शेती बघायची म्हणजे. आले, बघितली सगळी शेतीवाडी, कारखानदारी बघितली, शैक्षणिक संस्था बघितल्या आणि बाहेर येऊन सांगितलं फार की शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. राजकारण गॅरंटी द्यायची आणि पाळायची नाही, आणि या राजकारणात माझं बोट धरून आले. मी सांगितलं, पार्लमेंटमध्ये सांगितलं, मोदी साहेब, सगळ्या गोष्टी मान्य, पण माझ्या भोवताल तेवढा हात लावू नका. माझं बोट लावून तुम्ही राजकारण करणार असाल आणि गॅरंटी पाळणार नसाल तर तुमची जर बदनामी आहे का नाही याचा विचार तुम्ही करा, पण माझ्या सरकारची बदनामी तुम्ही या ठिकाणी थांबवा.